लेडीज आहे मेलं गडी असू द्या. ए सरपंच तर लेडीज असेल का नाही ती तुम्हाला लय आनंद वाटतो बघा मावशी. हो, सरपंच कुठे बी जावा पण लेडीजच असाय. ए महिला मंडळ कुठल्या बी पार्टीचा सरपंच होत्या, मी काय म्हणत नाही अमुक पार्टीचा सरपंच करा, कुठल्या बी करा, पण सरपंच दरवर्षी लेडीजच पाहिजे प्रत्येक पंचवार्षिकला. महिला मंडळ हे टोन नुसतं प्रचाराला ठेवायचं. बरं, यांना प्रचाराला काही जास्त खर्च नाही मावशी. सकाळची आरती दिली का नाही आता भाग विधून काढते, आरतीत नाही ताकद. सकाळची आरती लावली की अख्ख्या तालुक्यात मोबाईल कोण म्हणतं येणार नाही, तुझा बाप म्हणतो येणार नाही. मुलांच्या वरती संस्कार झाले पाहिजे. आजी आपण जात्यावरती दळत होतो, जात्यावर दळताना गपचूप दळत होतो का? जात्यावर बसलं की देवाला हाक मारायची, सुंदर माझे जाते ग फिरते बहुके, होव्या गाव कौतुके तुझे रे बा विठ्ठला,
उभा गाव कौतुके तू ये रे बा विठ्ठला, सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, उभा गाव कौतुके तू ये रे बा विठ्ठला, उभा गाव कौतुके तू ये रे बा विठ्ठला,
हा ये रे बा विठ्ठला,
ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला,
ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला.
ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला.
हो, ए पूर्वीच्या महिला मंडळ जात्यावर बसले की देवाला हाक मारायचे, आहे का नाही? महिला मंडळ लय हुशार, खाते ती एकाच आणि गाते ती एकाच. ए जातं कोणाचं? सासरचं. आणि गुणगान कोणाचं गाते? लय बायका हुशार, खाते ती एकाच आणि गाते ती एकाच. ए पूर्वीच्या महिला मंडळ जात्यावरती बसल्या की माहेरचं गुणगान गायच्या, वाटच्या वाट सरकाय बघतो खेड्याला, वाटच्या वाट सरकाय बघतो खेड्याला, सोन्याचं कुलूप माझ्या बंधूच्या वाड्याला. ए काय म्हणत होत्या पूर्वीच्या महिला मंडळ? सोन्याचं कुलूप माझ्या भावाच्या वाड्याला आहे. ए केवढा मोठा अभिनय. पूर्वी पद्धत होती. पूर्वी मुलीचं लग्न झालं, मुलगी सासरी निघाली की आई वडिलांच्या गळ्यात पडून पुरी रडायची. रडला का नाही तुम्ही? काय तुम्ही रडला का नाही? अगं हो म्हणा की. ए पूर्वी पद्धत होती, पोरगी नांदाय निघाली की आई वडिलांच्या गळ्यात पडून पुरी रडायची. पण आता पुरींना रडायला टाइमच नाही. पुरी पळून गेले आई बाप रडते.
पळून जाण्याची गडबडी तिने रडायचं कधी. ए जावे त्याच्या वंशाच्या तेवढा कळे. पळून जायची गडबड महाराज लय बेकार. पळून जायचं म्हणजे मावशी दोन दिवसात काम होत नाही. पळून जायचं म्हणजे महिनाभर तयारी करावी लागते. कोर्टात कळवावं लागतं. कोर्ट आपल्याला तारीख देतो, मग त्या तारखेला पळून जायचं नियोजन करायचं. जाताना मोकळं जायचं नाही. दोघांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, शाळा सोडलेल्याचा दाखला, एवढे एवढे फोटो. पुरी म्हणते बरं झालं बुवा बोलू नाही, नेहमी माहिती तरी सांगितली, राहिलेली माहिती उद्या व्हॉट्सअपवर घेऊ. लय जाते हुशार. ए तेवढं असून चालत नाही पळून जाताना. आईचं दागिन हान, बापाचं पैसा हान, ह्याचा मोबाईल हान, त्याचा मोबाईल हान, गावात ते गाबाळ पिशवी. ए बोरगावपर्यंत बाप गेला पुरीच्या मागं, तरी पुरगी गावली नाही. बापाच्या समोर पुरगी लोकांच्या गाडीवर बसून गेली तरी बापाला कळलं नाही की आपल्या कंपनीचं मॉडेल चाललंय. कशामुळं? तोंड बांधल्यामुळं. का जाती तोंड बांधलेल्या मला अजून कळलं नाही. दिले इंद्रिय हात पाय कान मुख बोलावया वचन देवाने लाख मोलाचं शरीर दिले, लाख मोलाचं आपल्याला अवयव दिल्यात. हे इथं कॉलेजवाले पुरी कमी दिसते तेव्हा. हो, नाही तर मी प्रत्येक गावोगावी गेली तर प्रत्येकाला सांगतो. आणि तुम्ही बी घरी गेल्यावर पोलीसने सांगा. आणि अशा कार्यक्रमाला पोरं पोरी इथं घेऊन येता म्हाताऱ्याने नुसत्या जळक्या मोठी येऊन काय करायचं तुम्हाला? तुम्हाला काय सांगायचं आणि तुमच्यावर काय प्रबोधन करायचं? तुमच्या बिघडल्या मोठरी कुणाच्या फ्युजा हटलेल्या, कुणाच्या वायरिंग दिलेल्या हवी, कुणाची हेडलाईट खराब, कुणाचा स्पीकर खराब, आणि ती येते तर नाटकात बसते. बुवाला बी टेन्शन आणि त्यासनी बी टेन्शन. शेजारची हसली की मग म्हातारी हसली. तिला विचारलं का हसली, म्हणजे ती हसली म्हणून मी हसली. म्हणलं बसा दोघी रातभर हसत, माझा टाइम झाला जाते. लय अवघड काम आहे. अशा कार्यक्रमाला तरुण पिढी आणि मुली घेऊन यायचे. ए कॉलेजला जाणारे मुली आहेत ना, त्या इथं आणायच्या. आमच्यासारखी माणसं येतात, काहीतरी सांगायला भेटतं. पोरींना हात जोडून मी प्रत्येक कार्यक्रमात सांगते, आपण हिंदू आहोत. सावित्रीबाई फुलेंनी पुण्यात पहिली शाळा काढली मुलींची. त्यांच्या अंगावर चिखल दगड शेण मारलं, पण त्यांनी कधी तोंड बांधलं नाही. ए झाशीची राणी उघडपणे इंग्रजांच्या वर लढली, छातीला बाळ बांधलं पण तोंड बांधलं. या छातीची काय वाघ आली ती दुसऱ्या जातीतल्या असल्या तर तोंड बांधून हे केलं जातं. हा, आणि आम्हाला आरक्षण पाहिजे, अशी कान पडाय वाटते.
लक्षात ठेवा, आपण हिंदू आहोत. आपलं भाग्य आहे की आपण महाराष्ट्रामध्ये जन्माला आलोय. शिवरायांच्या पवित्र भूमीत आपण जन्माला आलोय. ए जर का माझा शिवबा झाला नसताना तर मंदिराला दिसला नसता कळस, अंगणामध्ये दिसली नसती तुळस, आपल्या आया बहिणींच्या कपाळाला दिसलं नसतं हे लाल कुंकू. सगळ्यांचा झाला असता सलाम अलैकुम. बसा बोलून. ए ज्यांचे उपकार आपल्यावरती आहेत त्यांचे उपकार लक्षात ठेवा. हा, हिंदू धर्माप्रमाणे वागायचं. मुलांच्या वरती संस्कार झालेच पाहिजेत महाराज. ए मुलांच्या वरती संस्कार झाले पाहिजे. हा, मुलांना चांगल्या नावाला हाक मारली पाहिजे. मगाशी मी महाराजांचं नाव काय विचारलं, मला माहिती आहे जुन्या लोकांच्या नावात ताकद आहे. महाराजांचं नावच भगवान. ए कशाला त्यांनी भजनाला गेले पाहिजे? नावातच भगवान, नावात ताकद आहे. चांगली नावं ठेवा पोरांची. हा, पूर्वीच्या लोकांची जुनी नावं बघा, संभाजी, शहाजी, संताजी, धनाजी, हा शिवाजी, हा अर्जुन, नकुल, सहदेव, हा काय नाव होती पहिली. आता पोरं बी बोगस आणि नाव बी बोगस. आता पोरांची नावं ठेवते प्रकाश. पोराचं नाव ठेवायचं प्रकाश. प्रकाश झाल्यापासून घरात सगळं भाकास. प्रकाश झाला सरकारने मीटरच कापून नेलं. प्रकाश झाला घरात अंधार केला. अय प्रकाश, पोराचं नाव ठेवायचं विकास. विकास झाल्यापासून घराचा पत्रा सुद्धा बदलला नाही. विकास घरात झोपला की चांदू मामा दिसतो. नावात ताकद आहे महाराज. चांगली नावं ठेवा पोरांची. ए एका ठिकाणी मी कार्यक्रमाला गेले, बारशाचा कार्यक्रम होता. बाळाच्या आईने बाळ माझ्याकडे दिला. म्हणजे महाराज त्या बाळाचं नाव ठेवलेलं आशीर्वाद द्या. म्हणजे मावशी आशीर्वाद देते. बाळाचं नाव काय ठेवले? ती म्हणजे बाळाचं नाव ठेवले आणि काय नाव?
आणि
म्हणजे मावशी मोठा झाल्यावर काय आणि? ती म्हणजे महाराज काय नाही घावलं एखाद्याची पोरगी तरी पळवून आणि. चांगला आहे म्हणजे तुझा आणि. हा हे अनुभव. आताचा काळ वेगळा आहे. तरुण मंडळ जे लग्नाचे राहिले त्यांना सूचना आहे, आता पळवा पळवी करतील त्यांचीच लग्न आहेत बाबांनो. वाट्या भरायचा दिवस गेलं. वाट्या भरून तुम्हाला पुरी कोण देणार नाही. जो पळवा पळवी करेल तोच गड जिंकेल. ज्याला पळवा पळवी जमणार नाही त्याने लटकते राहणार.
ज्याला पळवा पळवी जमणार नाही का नाही त्याने एकच काम करायचं, लोकांच्या लग्नात जायचं, सटकून हाणायचं, नवरा नवरीच्या मध्ये उभं राहायचं, हसायला येलं तरी बळण हसायचं, फोटो काढायचा आणि घरी यायचं. काय करतो बाबा, लग्नातला फोटो एखादा तरी असावा लोकांच्या लग्नात तुझा. हा हे नावात ताकद, चांगली नावं ठेवा पोरांची. एका ठिकाणी मी कार्यक्रमाला गेले मावशी, एक आजी पळत आल्या माझ्याकडे, म्हणजे महाराज आमच्या गावात पहिल्यांदा आला, चहा घ्यायला चला माझ्या घरी. ए चहा घ्यायला गेली, सगळ्यांनी दर्शन घेतलं. आजीनं म्हणलं आजी जाऊ का, मला कार्यक्रम चालू करायचा. आजी म्हणजे महाराज थांबा. म्हणजे का? म्हणजे माझे नात राहिली दर्शन घ्यायचे. मी म्हणलं बोलवा लवकर नातीला. म्हातारीने नातीला हाक मारली, पौर्णिमा. मी म्हणलं आता पौर्णिमा म्हणजे एक नंबरच असणार. पौर्णिमा दर्शन घ्यायला आली, मी तिच्या तोंडाकडे बघितलं, पौर्णिमा माझ्याकडे बघून हसली. काय तुम्हाला ती पौर्णिमा सांगू, नुसतं तिचं दातच लुक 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 करत. आणि वरनं म्हातारी म्हणते महाराज कशी वाटली माझी पौर्णिमा? म्हणजे एक नंबर, दिवसा बॅटरीनं बघायला लागते. आणि पौर्णिमा नाव ठेवले. कलर बघून नाव ठेवा पोरांची, कलर बघून. ए नावात ताकद आहे, चांगली नाव ठेवा पोरांची. हा महाराज, मग लोकांची फॅशन झाली. माणसं आता बंगलं बांधतात, मोठं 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 बंगलं बांधतात आणि मोठ्या बंगल्या मोठ्या अक्षरात नाव टाकायचं, मातृ पितृ छाया. बंगल्यावर नाव मातृ पितृ छाया. त्या बंगल्यात मातृ बी नाही पितृ, मातृ गोट्या पितृ वाट्यावर छाया सोप्या, छाया खाती पंख्याची हवा. आणि बंगल्यावर नाव टाकलंय मातृ पितृ छाया. म्हणजे येड्याचे सगळं पुसून टाक आणि नुसतं छाया निवास टाक, तिच्यात बापाचं घर आहे आता म्हणतात. हे नावात ताकद आहे, नावात चांगली नाव ठेवा पोरांची. हा नावात ताकद आहे, अशी नावं ठेवा पोरांची. वा वा वा. एका म्हातारीनं तर नातीचं नाव ठेवले लाडी लाडी पप्पी. लग्नाला गेली पप्पी, घाटाला गेली पप्पी, बाजाराला गेली पप्पी, कुणाच्या मैताला गेली तरी पप्पी आहे. हे एकदा म्हातारीने नातीला घेतली, पंढरपूरला गेली. चंद्रभागेत आंघोळ झाली, पांडुरंगाचं दर्शन झालं आणि म्हातारी गावाकडे यायला निघाली. पंढरपूरच्या स्टँडवर म्हातारी आली, एसटीला बोर्ड वाचला, पंढरपूर सातारा सुपर फास्ट यात्रा स्पेशल. म्हातारी तसल्या गर्दीत वर चढली. कंडक्टर वैतागलेलो होतो, म्हातारीला आत ओढून घेतली, बेल मारली, ड्रायव्हरला म्हणला जाऊ दे गाडी. म्हातारी कंडक्टरच्या पुढे उठून उभी राहिली. म्हणजे मास्तर आधी माझी पप्पी जर मग गाडी आहे.
काय म्हणली म्हातारी? आज माझी पप्पी जन्मून गाडी. कंडक्टर म्हणला आजी मी दुटी आहे, दुटी असलं चालत नाही. म्हातारी म्हणजे मला काय माहित नाही. आज माझी पप्पी जन्मून गाडी आहे. अर्धा तास म्हातारीने गाडी हलवून दिली नाही. तेवढ्यात म्हातारीचं लक्ष खाली गेलो. तिची नाती एसटीच्या कडून आजीला शोधत होती. म्हातारीने खिडकीतून हात बाहेर काढला आणि नातीला हाक मारली. म्हणली पप्पे या लवकर. गाडी निघाली. तवा त्या कंडक्टर खाली बोलली. तो कंडक्टर म्हणला आजी ही वय पप्पी. म्हातारी म्हणजे इतक्या वेळ तुला कुठली वाटत होती? अगं भरगुडा होईल तुला, भरगुडा होईल ग,
बरगुंडा होईल तुला, बरगुंडा होईल ग,
भरगुडा होईल तुला, भरगुडा होईल ग,
बरगुंडा होईल तुला, बरगुंडा होईल ग,
तुला बी होईल आणि मला बी होईल, हा तुला बी होईल आणि मला बी होईल, हा भरगुडा होईल तुला, भरगुडा होईल ग,
तुला बी होईल आणि मला बी होईल, तुला बी होईल आणि मला बी होईल, बरगुंडा होईल तुला, बरगुंडा होईल ग,
भरगुडा होईल तुला, भरगुडा होईल ग.
बरगुंडा होईल तुला, बरगुंडा होईल.
आणखी मावशी नुसती मका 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 बघती. चष्मावाली मावशी आणखी लेकराला दहा रुपये आणि बिस्कुटाला बघती बघ कशी मोकळी आली. येते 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 आजी येते, आजी येते, आजी आणखी दहा रुपये का बघती बघ कशी येते येते आजी का येते की देते की आजी देते, मामा देतो, आत्या देते, देतो का गप गप हा देतो. भगवान बाबा बी देतो. भगवान बाबा देतो. बघतो बघ कसा नुसता मोकळा पुढे फिड्या काढून टाक. तसलं ठोकळं टाकू नको भवानीच्या टाक. नोट टाकी मुलगी. हा भवानीला ठोकळा टाकतो, ठोकळा उडतो ना वाटली.
काय इकडे
असू दे असू दे असू दे. मामा आला मामा. हा असल्या नोटा काढाव्या. हा गुलाबी निळ्या ठोकळा काढतो मुलगा. बाकी दिला के देतो त्या मामा द्यायला लागले ना. घातले जा देतो बाबा. मामा आला, मामा आला. ठोकळा काढला बघ. मामा हा दिलं. बघ बघ आ आपला मामा आला, आपला मामा आला, आपला मामा या या मामा बोबो दे. आ आला बघ बाबा आला कसा. हा हसतच आला बघ. येतो येतो येतो. हा बघ आता ना रडायचं सारखं बोलत सारखं ना रडायचं सारखं. दिलं की बघ की दिलं दिलं की देते. भगवान बाबांनी ठोकळा दिला, देऊ दे त्याला. ठोकळा होईल म्हातारपणी. गप देऊ दे का रड नको. दिलं केलं के देते की आत्या देते, मामा देतो. हा तो दिदी आली. या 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 वाढदी. येऊ नको मावशी, पैसे काढून ठेवू, जाग्यावर येते. नसलं तर शेजारणीकडनं घेऊन ठेव, जाग्यावर येते मावशी. तिकडे येऊ नका सगळ्यांनी. वाढदी.
आता मावशी मी कुंकू ठेवत नाही मावशी. कुंकूवाल्या गेल्या, टिकलीवाल्या आल्या आणि बाथरूमातल्या भिंती सुवासिनी झाल्या. झाल्या का? हे काटिकी चिटकी काटिकी चिटकी काटिकी चिटकी. कुंकवात ताकद आहे. ज्यांच्या कपाळाला कुंकू आहे त्यांच्याकडे बघा आजूबाजूला. हे टिकलीवाली आहे, जरा तोंड फिरवा आजूबाजूला. ज्यांच्या कपाळाला कुंकू आहे त्यांच्याकडे बघा, चेहरा फ्रेश, बारा वाजायला टवटवीत. आणि जिच्या कपाळाला टिकली आहे तिच्याकडे बघा, आठ वाजले गाडी ती गाडी घालतात. हे कुंकवात ताकद आहे, कुंकवात ताकद आहे. पूर्वीच्या बायका रुपयावर कुंकू लावायच्या, परिणाम काय होत होता? ऐंशी नव्वद वय झालं तरी म्हातार हालत नव्हतं. कशामुळं? कुंकवात ताकद. हे घरातली वैतागली तरी म्हातार हालत. कशामुळं? कुंकवात ताकद. दोन वेळा पॉझिटिव्ह निघालं तरी हालत नाही. कशामुळं? कुंकवात ताकद. हे आता आली टिकली, टिकली तर टिकली नाही तर हुकली. लग्नाला सात आठ वर्ष आट्या फाट्या घाट्या झाली बिना बोर्डाची गाडी फिराय मोकळी, लाव दुकान दिंडीला. हा हे जेवढं तुमचं कुंकू मोठं तेवढं तुमच्या नवऱ्याचं आयुष्य मोठं. जेवढी तुमची टिकली लहान तेवढं तुमच्या नवऱ्याचं आयुष्य लहान. टिकली वालण्या टिकली लावा, पण इकडे नाकाव लावायची नाही, वर सरून लावा. जुन्या बायकांनी टिकले लावलेले त्यांच्या बघा टिकल्या कुठे आहेत. जुन्या बायकांच्या टिकल्या बघा, टिकली लावू द्या, लावण्याबद्दल काय नाही, वर सरून लावती, नाकाव टिकली लावती, वर काय क्रिकेट खेळायचंय, वर जागा मोकळी ठेवती कशाला? ए बावळा, कुंकू हिथंच का लावतात? कारण इथं मस्तक रेषा आहे महिलांची. महिला म्हणजे काळजीपूर्वक आहे का? पूर्वीच्या बायका कुंकू लावायच्या, कुंकू एकदा लावून चिटकत नाही, कुंकवाला घोळावं लागतं, बाजून कोरावं लागतं, मग कुंकू चिकटतं. आता घोळण्यामुळं काय होतं, महिलांची मस्तक रेषा शांत राहते. म्हणून जुन्या म्हाताऱ्या बायका नवऱ्याला उलट बोलत नव्हत्या. आता लगीन झाले की बाई म्हणते तुला काय कळते, त्याला कळत नाही म्हणून तो तू आहे, ते तुला कळत नाही का? सगळं कळाकळीचं गोंधळ आहे. हे कुंकवात ताकद. पूर्वीचा म्हातारा आणि म्हातारी जर का रानात निघाली का नाही महाराज, तर कासराभर अंतरमध्ये असायची. जुनी लोक कधी संघ चालली नाही. जुन्या म्हाताऱ्या बायकांना विचारा, जुन्या म्हाताऱ्या बायकांना म्हातारा कधी संग चाललं नाही. म्हातारं पुढं, म्हातारी मागं. म्हाताऱ्याला विचारलं का नाही, बाबा तुम्ही एवढ्या पुढं, आजी एवढ्या मागं, कसं काय गणित जुळतंय? म्हातारा छाती कोकणे सांगायचा, विश्वास आहे म्हणला मला, म्हातारी माझ्या पायावर पाय ठेवून येणार, कुठं उसात आहे पुन्हा. आता महाराज विश्वासच राहिला नाही. स्वतःची बायको बोरगावला जायचं म्हटलं तरी असं बसतो, मागचं गाडी चालत नाही का पुढचं चालत नाही तेच कळलं. आता त्या मागच्या बसणारानं ग बसावं का नाही, ते मागचं त्याच्या उराव असं काढतं, खांद्या इथून म्हणून कुठं काढतंय दुसरं. मागे एक माणूस बसेल एवढी जागा, सरती पुढं सरती पुढं सरती, टाकी बसून कुठं येड्या जाती नुसती. संस्कार, मुलांच्यावरती संस्कार, हे मुलांच्यावरती संस्कार झाले पाहिजे. लक्षात ठेवा. महिला मंडळ कळलं ना, जेवढं तुमचं कुंकू मोठं तेवढं तुमच्या नवऱ्याचं आयुष्य मोठं, जेवढी तुमची टिकली लहान तेवढं तुमच्या नवऱ्याचं आयुष्य लहान. वाढगे तरी मावशी गडबडीत आली म्हणून एकच लेकरू आणले मावशी, गडबडीत आली म्हणून एकच लेकरू आणले मावशी. अकरा लेकरं घरात आहे. विठाला विठाला.